महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बिबवेवाडी येथे भर दुपारी झालेल्या गोळीबारीच्या घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी धनकवडीतील संभाजीनगर परिसरात एका तरुणावर चार पाच जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात करण शिवतरे, वय सव्वीस वर्ष, गणेश चौक, आंबेगाव पठार, गंभीर जखमी झालाय. बिबवेवाडी पाठोपाठ सहकारनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सलग घडलेल्या दुसऱ्या घटनेमुळे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती ढासळल्याचं चित्र आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री साडेनऊ वाजता क्रांतीसूर्य महात्मा फुले तीनहत्ती चौकाकडून के के मार्केटकडे जाणाऱ्या मार्गावर संभाजीनगर परिसरातील गल्लीमध्ये करण याच्यावर हल्ला झाला. हल्ला केल्यानंतर हल्लेखोर पळून गेले. दरम्यान जखमी तरुणाला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच सहकारनगर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिसरातील सीसीटीव्हीची तपासणी केली असून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.